मिशोवरनं हे मी कणिक मळायचं यंत्र घेतलेलं आहे. यंत्र म्हणण्यापेक्षा हे एक छोटं भांडच आहे. हे खाली प्लॅस्टिकचं असल्यामुळं त्याचा आणि त्यात इलेक्ट्रिकची गरज नाही आहे किंवा बॅ चार्जची गरज नाही, काही नाही, हाताने करायचं आणि मग कणिक चांगली मळली जाते. हे आपण जर घरी नसलो बायका तर पुरुषांना सुद्धा हे करता आलं पाहिजे, मोठ्या मुलांना सुद्धा हे करता आलं पाहिजे. आणि तर कसं आहे ते सहज जमतं, एकदा बघितलं ना की सगळं जमतं त्यातलं. हे बघा, हे असं हे हे भांडं हे असं आहे, पहिलं मोकळंच आहे ते, त्याच्यामध्ये हे असं ब्लेड टाईप प्लास्टिकचंच हे ह्याच्यात लावायचं आहे. आता ह्याच्यामध्ये काय करायचं आहे, कडेकडेने पीठ घालून घ्यायचं त्याच्यात. पळीने आपल्या दोघांना पुरेल इतकं किंवा पाच चार पाच जणांना पुरेल इतकी ही कणिक ह्यात मळली जाते. या पळीने साधारण मी हे पाच चमचे पळी ह्याच्यात घेतलेले घालून पीठ. आता मी हे हे ह्यांनी झाकण लावणार आहे. आता हे झाकण मी लावून घेतलेलं, ह्या खाचा आहेत हे बरोबर दांड्याला ह्याला लावायचं आहे आणि हे इथे हे लावून घ्यायचं आहे. ह्या चौक हा चौकोन आहे ते ह्या चौकोनात बसवून घ्यायचा. एक राहिले आपलं दाखवायचं, चुकून झालं ते, त्याच्यामध्ये मीठ मीठ थोडंसं घालून घ्यायचं आहे आणि तेल तेल ओतून घ्यायचं याच्यामध्ये, जेवढं तुम्हाला हवं आहे तेवढं तेल ओतून घ्यायचं याच्यामध्ये आणि मग झाकण लावायचं आहे. थोडं कोरडं असतानाच आधी थोडंसं फिरवून घ्यायचं आणि नंतर हे हे जे होल आहे ह्याच्यात हे भांडवरच पाणी घ्यायचं जास्त करून आणि जेवढं मावेल तेवढं ह्याच्यात आधी ओतून घ्यायचं आहे. अंदाजाने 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 ह्याच्यामध्ये साधारण पाणी घालून घ्यायचं आहे. आता हे आपण साधारण दीड ते दोन, तुमचे पीठ जसं असेल तसं दीड ते दोन फुलपात्री ही भांडी पाणी त्यात मावणार आहे आणि असं हलवून घ्यायचं आहे. बघू आता आपण गोळा झालाय का. हे बघा, अशा पद्धतीने गोळा पूर्ण झालेला आहे तयार. आता हे आपल्या परातीत नाही तर कशात तरी घ्यायचं तेल लावून मळून घ्यायचा चांगला. आपला हा त्यातनं आता गोळा तसा निघालेला आहे बघा, पूर्णपणे मी दाखवते तसाच आहे. थोडंसं हाताला तेल लावायचं आणि ह्याच्यावर टाकायचं आणि मळून घ्यायचं. आपली ही अशी कणिक मळून तयार झालेली आहे. हात जास्त घाण झालेले नाहीयेत, फक्त शेवटच्या ह्याला तेल लावायचं आणि परातीत किंवा कशात तरी आपल्या भांड्यामध्ये मळून घ्यायचे. असं छान सोपं भांडं मिळाले की ज्याच्यामध्ये पुरुषही कणिक मळू शकतात.